सामाजिक कार्यकर्ते पोपटराव जेजूरकर यांच्या वतीने नवरात्र उत्सवामध्ये कीर्तनाचे आयोजन. सातपूर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते व जायचा मारुती मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष पोपटराव जेजूरकर यांच्या वतीने नवरात्र उत्सवानिमित्ताने कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. खान्देश भागातील सुप्रसिद्ध कीर्तनकार खान्देश रत्न रविकिरण महाराज यांचे कीर्तन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी कीर्तनातून महाराजांनी पोपटराव जेजूरकर यांच्या सामाजिक कार्याचा उलगडा केला. तर सर्वत्र नवरात्र आहे, दांडिया गरबाचे आयोजन होते, मात्र पोपटराव जेजूरकरांसारख्या धार्मिक माणसालाच कीर्तन आयोजित करण्याचे सुचू शकते, असेही रविकिरण महाराज यांनी यावेळी सांगितले. रविकिरण महाराज यांनी धार्मिक क्षेत्र किती महत्त्वाचे आहे यावर कीर्तन केले. टाळ मृदुंगाचा गजर, हरिनामाचा जयघोष अशा भक्तिमय वातावरणात पोपटराव जेजूरकर यांनी आयोजित केलेला कीर्तन सोहळा उत्साहात संपन्न झाला. या कीर्तनात प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते प्रवीण नागरे, मच्छिंद्र माळी, प्रकाश महाजन, रवींद्र देवरे, सौ रोहिणी रवींद्र देवरे, सौ निलिमा पोपटराव जेजूरकर, क्रांती पालवे उपस्थित होते.
बघितलं असेल, देवी सहा दिवसापासून हजेरी लावते. देवीने इथं हजेरी लावलेली घटस्थापनेच्या दिवशी देवी विराजमान होते, पण तरी सुद्धा आलेल्या देवीचं स्वागत करणं आपलं काम आहे आणि अर्ध्या मिनिटासाठी देवीचं स्वागत करूयात, मग चिंतनाकडे वळूयात. हे हे आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, अरे सखी अवसन घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, अरे सखेली अवसून घ्या. हा, आई खेळत आली आन मायला कुशाल खेळू द्या. आई खेळत आली आन मायला कुशाल खेळू द्या.
आई खेळत आली आईला खुशाल खेळू द्या. आई खेळत आली आईला खुशाल खेळू द्या.
आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, अरे सखी बसून घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, अरे सखी बसून घ्या. हो माय खेळत आली आन मायला खुशाल खेळू द्या. आई खेळत आली आन देवीला खुशाल खेळू द्या.
आई खेळत आली आईला खुशाल खेळू द्या. आई खेळत आली आईला खुशाल खेळू द्या.
ही जरीच्या टोपीला सोन्याचं लावती बटन, जरीच्या टोपीला सोन्याचं लावती बटन, आणि काय बाई माझ्या दुर्गा आईचं नटन, जरीच्या जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन,
काय बाई माझ्या देवीचं सुंदर नटन,
जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन,
काय बाई माझ्या देवीचं सुंदर नटन.
पूर्ण झाले. त्या निमित्ताने आजचा कीर्तनाचा योग आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
खर तर दुर्गा देवी बसवली, देवी बसवली म्हणजे काय? गरबा खेळणं, बरोबर आहे ना? तुमच्याकडे पण असतात का गरबा खेळतात का? बर, कीर्तनाच्या नंतर बघूयात. दुर्गा देवी बसवणं म्हणजे गरबा खेळणं, हा, नाही तर दांडिया. पण मला आनंद वाटतोय Nashik मध्ये सहावी माळा आणि आजच्या दिवशी कीर्तनाचं आयोजन केलेलं आहे. पण कसं आहे ना, भगवंताशी नातं जोडणं, हो, मध्यस्थी कोणीतरी असल्याशिवाय नातं जुडत नाही. फॉर एक्झाम्पल, कृष्ण भगवंत रुक्मिणी आई साहेबांना भेटले पती म्हणून, पण मध्ये कोणीतरी असल्याशिवाय नाही. सुदेव नावाच्या ब्राह्मणानं रुक्मिणी आई साहेबांची चिठ्ठी कन्हैयापर्यंत पोहोचवली, तेव्हा कन्हैयानं रुक्मिणी आई साहेबांना पत्नी म्हणून, मतलब पती म्हणून कृष्ण भगवंत रुक्मिणी आई साहेबांना भेटले. बोलावणं म्हणजे दीड लाख रुपये खर्च आहे एक कीर्तनला, एक कीर्तनला कथा बिथा ठीक ना, बिग देड बिग इकणं जिकणं. आणि त्या रविकिरण महाराजले महिन्याभरात जर दुसरं कीर्तनाला Nashik मध्ये बोलवत असतील तर बोलवणारे आमचे पोपटराव दादाश्री जेजूरकर. दादाश्रींनी हा दुसरा कार्यक्रम महिनाभरात माझा आहे बाबा, दुसऱ्यांदा येतोय मी इथं. आणि ते पण बोलण्यात असा गोडवाय महाराज. काही काही लोक पैसे असतात पण उग्रमिलही असते लोकांकडे. हा हा, बाकी ना बोलता उग्रा राहतच माणूस असा असावा, नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता.
मामा.
हो, दहा वेळेस फोन केले असतील पण एकदम पद्धतशीर. महाराज मग पाच ते सात कीर्तन करायला चालेल का? हो ना मग हो साहेब चालेल ना. नाही तुम्ही येसान तर काय खाणार आहे? म्हणजे एवढं गोड बोलणं महाराज माणसाचं. मी तर म्हणतो तुमच्या अंगी जर एवढी नम्रता असेल, भगवंताच्या व्यासपीठावर ना सांगतो, ही नम्रता जर कायम असेल तर तुम्हाला कसलीच कमी पडणार नाही. हा, कसलीच कमी पडणार नाही. कारण नम्रता जो धारण करतो का तो देवाला आवडतो. हा, नम्रता जो धारण करतो तो देवाला आवडतो, बाकी ना उग्रा राहतो. हो, मी नेहमी कीर्तनातून सांगतो आपला अनुभव आणि तुमले लवकर समजी बहीण म्हणून मला सांगेल.
गहू नम्र आहे गहू. सगळे शेतकरी लोक असतील, भले सिटी माहिती पण घर वावरे होते ना थोडाफार. हा, गहू नम्र आहे. कसं? गहू जर कापणीवर आहे, गहू कापणीवर आहे, कोणीतरी जवळच्या नातेवाईकाकडे लग्न आहे, लग्न आहे म्हणून तुम्ही चालले गेले लग्नाला आणि चार पाच दिवस लेट झाले, गहू कापणीला आठ दिवस लेट झाले. गहू उंबी माही खाल पडस का? अजिबात नाही. उंबी सकट पडतो, बरोबर आहे ना? उंबी सकट गहू पडतो म्हणजे तो सरा करा टाइमले उचलता येस, गव्हाचे नुकसान होत नाही. तो नम्र आहे म्हणून त्याचा फायदा, त्याचा बेनिफिट काय माहितीये का? गहूनी तुम्ही कुरडाई बनवतेस बहिणीस्वर. कुरडाई बनवत असताना गव्हाला कमीत कमी चार दिवस पाण्यामध्ये भिजू घालतात बाबा. किती दिवस पाण्यामध्ये? चार दिवस. हा, तुमले वाटेन बा महाराज इथलं बारीक बारीक सांगा, महाराज का घर कुरडा बनाव गेलो दुकानला आहे म्हणजे बड मटेरियल.
या कीर्तन सोहळ्यासाठी जायचा मारुती मित्र मंडळाचे श्री सुरेश भाबड, दिलीप निमसे, ज्ञानेश्वर कचवे, सुरेश पाटील, संजय लोंढे, बन्सीलाल बाविस्कर, भगवान गरुड, जगन्नाथ भरीत, भागवत मामा देवरे, गोरख मंडळ, बापू सातळकर, गोकुळ कटारे, नाना अहिरे, नाना निकम, शिवनाथ साळवे, संजय माळी, संदीप भामरे, शशी मगर, समाधान भामरे, दिनेश चव्हाण, जगदीश पाटील, भूषण माळी, सामाजिक कर्त्या निलिमाताई जेजूरकर, भाबड मावशी, कविताताई मंडळ, जयश्री उधार, संगीता कटारे, कलावती साताळकर, मालती पाटील, छाया साळवे, संगीता मोहन, संगीता जाधव, लोंढे मावशी, कर्वे मावशी, रेखा कछवे, प्रतिभा पाटील, रंजना गांडले, प्रमिला लोंढे यांनी कार्यक्रम आयोजन करण्यासाठी सहकार्य केले. तर या कीर्तन सोहळ्यास परिसरातील महिला बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.